आमदार गणपत गायकवाड सध्या एका घटनेमुळे राज्यातच नाही तर देशभरात चर्चेत आले. एका संयमी आमदारानं इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न अनेकांना पडलाय. गणपत गायकवाड हे 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. जाणून घेऊयात कोण आहेत गणपत गायकवाड. त्याआधी तुम्ही trending topics ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड सध्या एका वादामुळे चर्चेत आले. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्यानं ते सध्या देशभरात चर्चेत आले. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली. अतिशय संयमी आणि शांत नेते म्हणून ओळख असलेले गणपत गायकवाड यांनी इतक्या टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न सगळीकडेच विचारला जाऊ लागलाय. तर जमिनीच्या वादातून ही घटना घडल्याची माहिती पुढे आलेली आहे. गणपत गायकवाड हे सलग 3 वेळा कल्याण पूर्व मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 2009 आणि 2014 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यानंतर 2019 मध्ये त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. तसंच गणपत गायकवाड हे दर रविवारी जनता दरबार चालवतात. या माध्यमातून ते लोकांच्या समस्या जाणून घेतात आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. कोणत्याही अडचणी असेल की नागरिक या जनता दरबारात येतात. कल्याण पूर्वेत कोणतीही समस्या सोडवण्यासाठी दिलेला शब्द पाळतात आणि अशी त्यांची ओळख आहे. या जनता दरबाराच्या माध्यमातून त्यांचा दांडगा जनसंपर्क वाढलाय. आमदार गणपत गायकवाड हे त्यांना आमदार म्हणून मिळणारा पगार हा गरजू विद्यार्थ्यांना देत असतात. त्यामुळे मतदारसंघात देखील त्यांची बरीच चर्चा असते. वाढदिवशी देखील ते भेट म्हणून शिक्षण उपयोगी वस्तू देण्याचा आग्रह धरतात, जेणेकरून ते गरजू विद्यार्थ्यांना मिळू शकतील. याशिवाय गरजूंना मोफत औषधं, दरवर्षी विविध शिबिरं आणि मतदारसंघातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मदत देखील करतात आणि यामध्ये त्यांचं नाव पुढे असतं. आमदार गणपत गायकवाड यांनी सुरुवातीला उदरनिर्वाह करण्यासाठी रिक्षा देखील चालवली असं म्हटलं जात आहे. यानंतर आमदार गणपत गायकवाड केबलच्या व्यवसायात आले. केबलच्या व्यवसायात त्यांनी बरीच प्रगती केली. यशस्वी उद्योजक झाल्यानंतर त्यांनी 2009 मध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला 2 वेळा ते अपक्ष निवडून आले. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिसऱ्यांदा भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. आता ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. द्वारली गावात एकनाथ जाधव यांच्या मालकीचा भूखंड गणपत गायकवाड यांच्या कंपनीनं 1996 साली विकत घेतला होता. 3 वेळा पैसे दिल्यानंतर एकनाथ जाधव कुटुंब हे नोंदणी कार्यालयात येत नसल्यानं गणपत गायकवाड यांनी न्यायालयीन लढाई केली. या भूखंडाची मालकी मिळवली होती. त्यानंतर या भूखंडाला कुंपण घालण्याचं काम सुरू असतानाच शुक्रवारी दुपारी शेकडो कार्यकर्त्यांसोबत महेश गायकवाड यांनी या भूखंडावर कुंपणाचं नुकसान केलं. त्यानंतर याची तक्रार दाखल करण्यासाठी भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव हे हिल लाईन पोलीस ठाण्यात आले होते.
हिल लाईन पोलीस ठाण्याचे कर्मचारी तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचं वैभव गायकवाड यांनी आमदार गणपत गायकवाड यांना सांगितलं. दरम्यान महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे देखील पोलीस स्टेशनला पोहोचले. त्यानंतर आमदार गणपत गायकवाड हे देखील या ठिकाणी आले. हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या दालनात दोन्हीही गट बसले होते. या दरम्यान वैभव गायकवाड आणि महेश गायकवाड समर्थकांमध्ये बाहेर वाद झाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप वाद मिटवण्यासाठी बाहेर गेले. त्या दरम्यान ही गोळीबाराची घटना घडली. माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालाय. राहुल पाटील आणि अन्य 70 जणांच्या विरोधात हिल लाईन पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुठलीही परवानगी न घेता जागेवर कब्जा करण्यासाठी सशस्त्रपणे मोठ्या संख्येनं जमा झाल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कामगारांना शिवीगाळ करत जागेवरील सामानाचं नुकसान केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती आहे. या गुन्ह्यात 3 महिलांचाही समावेश असून हिल लाईन पोलिसांनी या संदर्भात तपास सुरू केलाय. महेश गायकवाड, राहुल पाटील यांची देखील पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार आहे. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.